आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्वाची बातमी, Special Report आहे जरांगेंच्या संदर्भातला. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडत नसतो असं म्हणणाऱ्या Manoj Jarangeंना सरकारनं 24 तासांच्या आत नवा जीआर दिला. जरांगेंनी तो तपासला, त्यामध्ये काही बदल सुद्धा सुचवले, सरकारनं ते बदल सुद्धा केले आणि त्यानंतर जरांगेंनी व्यासपीठावर बसलेल्या तज्ज्ञ आणि अभ्यासकांनाही सरकारचा जीआर हा दाखवला. आपल्या मनासारखं झालेलं आहे, आपल्या मागण्या मान्य झाल्या आहेत याची खात्री पटल्यानंतर जरांगेंनी उपोषण सोडलं आणि मुंबई सुद्धा सोडली. आता मात्र मराठा समाजाचे काही नेते, अभ्यासक या जीआरवर आक्षेप घेत आहेत. राजे हो जिंकलो म्हणणाऱ्या Manoj Jarangeंच्या हाती या आंदोलनानंतर नेमकं काय लागलंय पाहूयात.
जरांगेंनी मुंबईत येऊन विजयी गुलाल उधळलाच. 8 पैकी 6 मागण्या मान्य झाल्याबद्दलचा हा विजयी गुलाल होता. जरांगे पाटलांची सगळ्यात मोठी मागणी होती ती हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीची. हैदराबाद गॅझेटियरची मागणी मान्य, गॅझेटियर लगेचच लागू करण्यात येणार आहे. आंदोलनातल्या मृतांच्या वारसांना आर्थिक मदतीची मागणी मान्य करण्यात आली आहे. एका आठवड्यात मदत दिली जाणार आहे. आंदोलनातल्या मृतांच्या वारसांना शासकीय नोकरीची मागणीही मान्य करण्यात आली आहे. त्यांना एसटी महामंडळ, MIDC मध्ये शासकीय नोकरी दिली जाणार आहे. मराठा आंदोलकांवरील केसेस मागे घेण्याची जरांगे पाटलांची मागणी मान्य झाली आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. प्रलंबित जात पडताळणीला मान्यता देण्यात आली आहे. जात पडताळणी यंत्रणेला गती देण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. ज्या 58 लाख कुणबी मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांचा रेकॉर्ड ग्रामपंचायतींना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर जरांगेंच्या कुठल्या 2 मागण्या प्रलंबित आहेत? सातारा गॅझेटियरच्या अंमलबजावणीची मागणी मान्य करण्यात आली आहे. महिनाभरातच सातारा गॅझेट लागू करण्यात येईल. मराठा कुणबी एकच असल्याचा शासन निर्णय जाहीर करण्यासाठी जरांगेंनी 2 महिन्यांची मुदत दिली आहे. आतापर्यंत एक ओळ सुद्धा मराठवाड्याच्या बाजूनं लिहिलेली नव्हती, पण आता आरक्षण मिळणार आहे असं म्हणत जरांगे पाटील खुश आहेत.
1881 पासून काढला नाही. एक साधी ओळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं लिहिली नव्हती. 75-76 वर्ष झालं स्वातंत्र्य मिळून मराठ्यांचं मराठवाड्यातलं हक्काचं गॅझेटियर असून साधी ओळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं दिली नव्हती. साधी ओळ लिहून एक मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र शब्दावर मराठा समाजाने विश्वास ठेवा आणि ठेवलाय, पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळे मराठे आरक्षणात जाणार म्हणजे जाणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही, कोणी ठेवायचे पण नाही.
सरकारनं जीआर जरांगेंच्या हाती सोपवला. त्यानंतर जरांगेंच्या आंदोलकांनी जोरदार सेलिब्रेशन केलं. जरांगे म्हणाले, आपण जिंकलो आणि जिंकल्याबद्दल जरांगेंना अश्रूही अनावर झाले. मात्र एवढं सगळं झाल्यावरही काही मराठा नेत्यांना जीआरवर आक्षेप आहे. उपसमितीनं जरांगेंना दिलेल्या जीआरमध्ये काही नवं नाही. या जीआरमध्ये फक्त नियमावली सरकारनं सांगितली आहे. या जीआरमधनं मराठा समाजाच्या हाती नवं काहीच लागणार नाही. कुठल्याही प्रकारे मराठा समाज सरसकट कुणबीमध्ये आलेला नाही, असे काही मराठा नेत्यांचे आक्षेप आहेत. सरकारच्या उपसमितीनं दिलेल्या जीआरचा जरांगेंना टाचणी इतकाही फायदा होणार नाही, असं मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी छातीठोकपणे सांगितलंय. विनोद पाटलांचा हा दावा मात्र जरांगे आणि सरकारनं खोडून काढलाय.
हा कुठलाही शासन निर्णय नाही, ही माहिती पुस्तिका आहे, माहितीचा कागद आहे की कशा प्रकारे कास्ट सर्टिफिकेट मिळालं जातं. मराठा कुणबी, कुणबी मराठा तुम्हाला जर सर्टिफिकेट काढायचं असेल तर 1967 पूर्वीचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही शेतमजूर असाल, तुमच्याकडे महसुली पुरावा नसेल तर गृह चौकशी अहवाल म्हणून जुनी पद्धत आहे, त्याचं अवलंबन करण्यात यावं व त्यानुसार कारवाई करण्यात यावी, एवढं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
मराठे ओबीसीत आले, 100% आले. कोणावर विश्वास ठेवून आपल्या पोराबाळाचं लेकराबाळाचं वाटोळ करायचं नाही. आणि मागच्या दारा फारातून नाही, ते कणाकणा उठलेत मंत्रालयातून, कणाकणा व्यासपीठावर आलेत, कणाकणा तिथं सह्या केल्या, जीआर लिहिलाय राज्यपालांच्या सहीनं. आणि मागचं पुढचं कसं असतं, मराठे नियमात हे हैदराबाद गॅजेटियर मध्ये आहेत, त्याच्यामुळं मराठवाड्यातला मराठा थोड्याच दिवसात तुम्हाला पुरा आरक्षणात गेलेला दिसणार. मिशा पिळून नाही, छाती ठोकून सांगतो, पुरे मराठे मराठवाड्यातल्या आरक्षणातले गेलेले दिसणार.
नाही, कसं आहे की मराठा आरक्षणासंदर्भात यापूर्वी अनेक मराठा समाजाच्याच लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत किंवा वेगवेगळे मला वाटतं त्या मतभेद व्यक्त करून खरं म्हणजे हे आरक्षणाला अधिक आरक्षणाचा संघर्ष अधिक मजबूत होण्यापेक्षा तो मला वाटतं त्यात या सगळ्या वेगळ्या विचारप्रवाहामुळं तो डायल्यूट होत गेला. आता माझी सगळ्यांना या निमित्तानं एवढीच विनंती आहे की सरकारने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आता याची काय निर्णय प्रक्रियेतून काय पुढं येत आहे, किती कशा पद्धतीने पुढं जाईल, या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे.
ज्यावेळी सरकारची उपसमिती जरांगेंना भेटायला गेली आणि जरांगेंनी मसुदा वाचला त्यावेळेला जरांगे मंचावर असलेल्या अभ्यासकांनाही मसुदा योग्य आहे का असं विचारत होते. मात्र त्यावेळी काय घडलं याबद्दलचा एक दावा वकील असीम सरोदे यांनी केला. जरांगेंच्या टीमकडनं आपल्याला या मसुद्याबद्दल विचारणा झाली होती, आपण त्यांना काय विचारायचं हे टाईप करून पाठवलं होतं, पण त्याआधीच जरांगेंनी उपोषण सोडलं असा दावा सरोदे यांनी केलाय.
मनोजदादा जरांगे यांच्यासोबत असलेल्या काही लोकांनी संपर्क केला होता आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्यापर्यंत आम्ही हा संदेश पोहोचवतो, नेमकं काय असलं पाहिजे हे तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे त्या मी दिलेल्या चांगल्या सूचनांचा विचार केला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु तोपर्यंत राजकीय गडबड जी सुरू झाली आणि वेगवान पद्धतीने राजकारणी लोकांचा तिथे वावर सुरू झाला, त्याच्यामध्ये कदाचित आणखी जास्त वस्तुस्थितीजन्य असा विचार करण्यामध्ये वेळ मिळाला नाही.
उपोषण करून जीआर मिळवून उपोषण सोडून आणि पुन्हा एकदा मुंबईत गुलाल उधळून जरांगेंच्या हाती काय लागलं याबद्दल वेगवेगळ्या नेत्यांचे वेगवेगळे दावे. आता प्रत्यक्ष हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी व्हायला सुरुवात झाली की काय अडचणी येतात ते स्पष्ट होणार आहे. Bureau report, NDTV Marathi.